तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, Police bharti सात डिसेंबर रोजीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, आज रोजी फायनली या ठिकाणी आता शेवटचा अर्ज भरण्याचा दिवस होता आणि महत्त्वाचं म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे. तर आता फायनली सात डिसेंबर रोजी किती अर्ज आले, कोणत्या घटकात कोणत्या घटकात किती अर्ज आले, आपण सगळ्या जिल्ह्यांची माहिती पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पन्नास घटकांची माहिती आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये जिल्हा पोलीस असणारे, लोहमार्ग असणारे, कारागृह असणारे, चालक असणारे, एस आर पी एफ असणारे, तर सर्व घटकांची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये एकही जिल्हा सुटणार नाही, या संपूर्ण जिल्हावाईज माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये मुलं असो किंवा मुली, तर तुमच्या जिल्ह्यात किती अर्ज आले आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे सात डिसेंबर शेवटचा दिवस या ठिकाणी पाहू शकतात, बापरे अर्जांचा पाऊस झाला. तर आज रोजी डायरेक्टली अर्जांचा पाऊस झालेला आहे. आज एवढे अर्ज प्रचंड वाढलेले आहेत, शेवटचा दिवस आहे म्हणून. तर या ठिकाणी प्रचंड अर्जांची वाढ होऊन आता ग्राउंडचं या ठिकाणी कॉम्पिटिशन टफ झालेलं आहे आणि तुमचं आता नाव येतं किंवा नाही हे तुमच्या तयारीवर अवलंबून असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटचा दिवस म्हणून विद्यार्थ्यांनी भरले डबल डबल अर्ज. आज रोजी मुंबई, पुणे, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर अदर जे काही जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अदर राहिले जे काही जिल्हे, नाशिक रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. त्याच्यानंतर मेरिटसुद्धा ब्रेक होणार आहे. एवढे अर्ज आले तर या ठिकाणी प्रचंड तुमचं मेरिट लागणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले संपूर्ण जिल्ह्यावाईज माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर Police bharti अर्ज भरण्याचा फायनल व्हिडिओ हा असणार आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे, आतापर्यंत सात डिसेंबर रोजी किती अर्ज आले, काय आले ती माहिती मी तुम्हाला आता द्यायला सुरुवात करतो. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला तुमच्यासाठी या ठिकाणी मी नवीन नवीन अपडेट, ऑफिशियल अपडेट माहिती मी घेऊन येत असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला गोरगरीब प्रामाणिक जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करताय किंवा जे विद्यार्थी तयारी करत असतील अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. त्यांना पण कळायला पाहिजेत की त्यांना आता कॉम्पिटिशन किती टफ आहे आणि अर्ज किती आले. सर्व अपडेट मी आता तुम्हाला द्यायला सुरुवात करतो. तर बघा, सगळ्यात अगोदर जो काही जिल्हा आहे नाशिक ग्रामीण, तर नाशिक ग्रामीणला या ठिकाणी सोळा ते सतरा हजार अर्ज आलेले आहेत. आता बघा, अर्ज कुठं वाढले आणि कुठं काय झालं नेमकं ते पण मी तुम्हाला सांगतो. प्रचंड अर्ज वाढलेले आहे, कॉम्पिटिशन खूप टफ झालेलं आहे. आता बघा, बुलढाणा जवळपास आठ ते नऊ हजारच्या जवळपास फॉर्म आलेले आहेत बुलढाणा जिल्हा. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड पंचवीस ते सव्वीस हजार अर्ज आलेले आहेत. आता जागा किती कमी आणि अर्ज किती बघा. त्याच्यानंतर वाशिम चार हजार दोनशेच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर भंडारा चार ते पाच हजार अर्ज आलेले आहेत. त्यानंतर गोंदिया पाच हजारच्या जवळपास अर्ज आलेले, पालघर साडेसात हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. हिंगोली तीन ते चार हजार अर्ज आलेले. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा तीन ते या ठिकाणी साडेतीन म्हणजे या ठिकाणी तीन हजार ते साडेतीन हजारच्या जवळपास अर्ज आलेले. त्याच्यानंतर धाराशिव, जो काही आपला धाराशिव जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये अकरा हजार पाचशेच्या वरती अर्ज आलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो बघा प्रचंड अर्ज वाढलेले आहेत. त्याच्यानंतर पुढं बघा मुंबईने तर रेकॉर्ड ब्रेकच केलेला आहे. मुंबईला तर प्रचंड अर्जांची वाढ झाली आहे, तिथं तर आता टफ फायटिंग असणार आहे. तर बघा मुंबईवाले विद्यार्थ्यांना तुम्हाला काय करायचं आहे. त्याच्यानंतर परभणी सहा ते सात हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे. आपलं जळगाव, जळगावला चार हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर अकोला तेरा हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर धुळे, धुळ्याला यावर्षी जागा चांगल्या आहे म्हणून तीन हजार पाचशेच्या वरती या ठिकाणी अर्ज आलेले आहे आणि याच्यावरती पण आकडा गेलेला असेलच आतापर्यंत. व्हिडिओ तुम्ही पाहताय तर आकडा अजून वाढत आहेच. त्याच्यानंतर अहिल्यानगर सहा हजार पाचशेच्या जवळपास आकडा गेलेला आहे. किती? सहा हजार पाचशे. त्याच्यानंतर रत्नागिरी साडेसात हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण अठरा ते एकोणीस हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्यानंतर नांदेड बारा ते तेरा हजार जवळपास अर्ज आलेले आहे. नांदेड जिल्हा या ठिकाणी तुम्ही पूर्ण माहिती पाहू शकता. त्याच्यानंतर सी पी पुणे, तर पुणे शहराला नव्वद हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे. त्याच्यानंतर सी पी मुंबई एक लाख या ठिकाणी जवळपास लक्षात घ्या मित्रांनो दोन लाख बावन्न हजार या ठिकाणी नंबर आलेला आहे. या ठिकाणी एकच आलेला आहे, लक्षात घ्या. तर दोन लाख बावन्न हजार या ठिकाणी टोकन नंबर आलेला आहे. त्याच्यामध्ये दोन लाख अकरा हजारच्या जवळपास विद्यार्थी असणारे आणि बाकीच्या राहिलेल्या मुली. आता हा आकडा आपल्यासमोर आलेला आहे, परंतु याच्यामध्ये अजून वाढ झालेली आहे. पावणे तीन लाख म्हणजे या ठिकाणी दोन लाख पंच्याहत्तर हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार, विचार करा तुम्ही आता कॉम्पिटिशन दोन हजार जागांसाठी किती टफ झालेलं आहे. त्याच्यानंतर समोरचं तुम्ही बघू शकतात नवी मुंबईला पस्तीस हजारच्या जवळपास अर्ज आलेले. त्याच्यानंतर मीरा भाईंदरला बेचाळीस हजारच्या जवळपास आकडा समोर आलेला आहे. त्याच्यापैकी एकतीस बत्तीस हजार मुले राहिलेल्या मुली. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात नागपूर सी पी, तर सी पी नागपूरला चौतीस ते पस्तीस हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर टी पी साने या ठिकाणी पाहू शकतात सी पी ठाण्याला चौवेचाळीस हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण आठ ते नऊ हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर सोलापूरला नऊ हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पुणे ग्रामीण दहा हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे, अजून याच्यामध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर नागपूर ग्रामीणला अठरा हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे. वर्धा जिल्हा पाच हजार पाचशेच्या जवळपास या ठिकाणी आकडा गेलेला आहे, अजून याच्यामध्ये वाढ देखील होणार आहे. त्याच्यानंतर रायगड, रायगड जो काही जिल्हा आहे त्या ठिकाणी सात ते आठ हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्याला या ठिकाणी साडेसात हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे, अजून याच्यामध्ये वाढ होत आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर ग्रामीणला पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर पुणे कारागृहाला सुद्धा प्रचंड अर्ज आलेले आहेत.
त्याच्यानंतर C P Mumbai लोहमार्गाला एक लाखच्या जवळपास अर्ज आलेले आहे. किती? एक लाखच्या जवळपास C P Mumbai लोहमार्ग. त्याच्यानंतर पुणे लोहमार्गाला नऊ हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे. अजून याच्यामध्ये वाढ होऊ शकते आणि होत आहे. त्याच्यानंतर नाशिक कारागृहाला त्रेचाळीस हजार टोकन नंबर आलेला होता. किती? त्रेचाळीस हजार टोकन नंबर आलेला होता मागच्या वेळेस, आता याच्यामध्ये वाढ झालेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नागपूर कारागृह, नागपूर कारागृहाला चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर यवतमाळ बँड या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर वाशिम बँड, आता बँड्समनच्या ठिकाणी अर्ज कमी येत असतात कारण जागा कमी निघतात. ठीक आहे. वाशिम बँडला दोन हजार ते अडीच हजारच्या जवळपास विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर सोलापूर बँड, सोलापूर बँड्समॅनसाठी अठराशे ते दोन हजारच्या जवळपास अर्ज आलेले आहे. त्याच्यानंतर नवी मुंबई बँड्समन, नवी मुंबई बँड्समनला एकवीसशेच्या जवळपास अर्ज आलेले आहे. अजून याच्यामध्ये वाढ होऊ शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुणे बँड्समन तीन हजार आठशेच्या जवळपास बँड्समॅनने अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर हिंगोली चालकसाठी नऊ हजार पाचशेचा आकडा समोर आलेला आहे. नऊ हजार पाचशेचा आकडा याच्यामध्ये अजून वाढ होईल. आणि त्याच्यानंतर धाराशिव चालक अकरा ते बारा हजार अर्ज आलेले. त्याच्यानंतर एस आर पी एफ सात दौंड. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की sir S R P F पाच किंवा सात दौंड आहे का? तर पाच पण दौंड आहे आणि सात पण दौंड आहे. तर त्या ठिकाणी अर्ज आलेले शेहेचाळीस हजारच्या जवळपास. त्याच्यानंतर एस आर पी एफ पंधरा गोंदिया पस्तीस हजारच्या जवळपास आकडा आलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात हायेस्ट एस आर पी F वीस वरणगाव या ठिकाणी सगळ्यात जास्त अर्ज आलेले चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजार या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तोच आपला टोकन नंबर आहे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजार. तर बघा अशा पद्धतीने एवढे अर्ज आजपर्यंत सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Police bharti वेगवेगळ्या घटकांमध्ये आलेले आहे. मी तुम्हाला आता संपूर्ण माहिती दिलेली आहे. जिल्हा पोलीस असो, कारागृह असो, चालक असो, त्याच्यानंतर एस आर पी एफ असो किंवा लोहमार्ग पोलीस असो, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता सी पी मुंबईला मेरिटचा रेकॉर्ड ब्रेक होईल, कारण मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जागा कमी आहे, अर्ज जास्त आलेले आहे, म्हणजे मेरिट तुमचं वाढणारच आहे. बघा ज्यावेळेस पहिली भरती सतरा अठरा हजार जागांसाठी झाली होती त्यावेळेस मुंबईला खूप कमी कट ऑफ लागला होता, कारण जागा सात हजार जागा होत्या त्यावेळेस. किती? सात हजार जागा फक्त मुंबईसाठी होत्या, सात हजार जागा. त्याच्यानंतर दोन हजार जागा मागच्या वर्षी होत्या आणि यावर्षीसुद्धा दोन हजार सहाशेच्या जवळपास जागा आहे. म्हणजे खूप कॉम्पिटिशन या ठिकाणी वाढलेलं आहे आणि अर्ज पण भरपूर आलेले आहे. त्याच्यामुळे एकच लक्षात घ्या, तयारी जर तुमची असेल तर तुम्ही कुठं पण नंबर मारू शकतात. मी एकच तुम्हाला सांगत असतो, ग्राउंडची प्रॅक्टिस जास्त करा. आणि ग्राउंड तुमचं आता महत्त्वाचं म्हणजे लेट होणार आहे. ग्राउंड कधी होणार आहे तुमचं? मुंबईचं एप्रिल महिन्यानंतर होणार आहे. फेब्रुवारीपासून इतर जिल्ह्यांचं ग्राउंड सुरू होणार आहे. चालकांनी चालकची पण प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर ग्राउंडची प्रॅक्टिस पण करा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी एकच करतोय की तयारीवरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. सर्वांना ऑल the best आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काही डाऊट असेल, कुठली अडचण असेल, आपला मोबाईल क्रमांक देण्यात आलेला आहे बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव सेहेचाळीस अठ्ठेचाळीस. याच्यावरती तुम्ही कुठल्याही प्रकारची अडचण माहिती विचारू शकतात. व्हॉट्सॲपवरती तुम्हाला एस एम एस करून द्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेलच लाईक करा, जास्तीत जास्त तयारी करा. सर्वांना ऑल the best आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.